ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुलाची शिरोली येथे चार कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ, आमदार अमल महाडिक यांची उपस्थिती. शनिवारी ग्रामपंचायत पुलाची शिरोली येथे विविध विकास कामाचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते पंधरावा वित्त आयोगमधून दोन हजार तेवीस चोवीस व दोन हजार चोवीस पंचवीसच्या निधीतून एक कोटी त्रेचाळीस लाख सात हजार नऊशे सत्याऐंशी रुपयांचा शुभारंभ करण्यात आला. तसेच ग्रामविकास निधीतून तीन कोटी सत्तर हजार रुपयांचा विकास कामाचा शुभारंभ असा एकूण सुमारे चार कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ यावेळी करण्यात आला.
यावेळी डॉक्टर सुभाष पाटील बाप्पा फाउंडेशन व डॉक्टर योगेश फोंडे व शिरोली डॉक्टर्स असोसिएशन व केमिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं चारशे चाळीस वृक्षांचे वाटप आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे या होत्या. यावेळी उपसरपंच विजय जाधव, दिलीप पाटील, सुरेश पाटील, राजेश पाटील, सतीश पाटील, विठ्ठल पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, सर्व भागातील कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.